बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिला व ते सध्या भारतात आश्रयासाठी आहे. आरक्षणासाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरले, पण त्याला आता हिंसक वळण लागले. या हिंसाचारात तीनशेहून अधिक लोक मृत्युमुखी पडलेत. त्यात पोलीस वर्ग, नागरिक, आंदोलनकर्ते सुद्धा सामील आहेत. त्याचबरोबर तिथे इंटरनेट बंद आहे, कर्फ्यू लागला आहे. जेव्हा आंदोलकांना कळाले की देशाची पंतप्रधान देश सोडून गेले, तेव्हा आंदोलकांनी थेट पंतप्रधानांच्या घरावर कब्जा केला. त्यात पंतप्रधानांच्या बेडरूममध्ये, किचनमध्ये आंदोलनकर्ते घुसलेल्याचा व्हिडिओ पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षांपासून आरक्षणाच्या कारणांनी आंदोलन होत आहे, पण नक्की आरक्षणाचा मुद्दा काय हे आपण जाणून घेऊया व पंतप्रधान शेख हसीना कोण आहेत याची माहिती घेऊया. त्यापूर्वी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. बांगलादेशमध्ये हिंसक वळण लागण्याचं कारण काय व आरक्षणाच्या कारणामुळे आंदोलन का होत आहे? बांगलादेशातल्या सध्याच्या असंतोषाचं मूळ नोकरीतील कोटा म्हणजे आरक्षणासंदर्भातल्या एका नियमामध्ये आहे. बांगलादेशातल्या हिंसाचाराचं मूळ कारण आरक्षण असून तिथे सरकारी नोकऱ्यांमध्ये छप्पन्न टक्के आरक्षण लागू आहे. त्यापैकी तीस टक्के आरक्षण हे एकोणीसशे एकाहत्तरच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना मिळतंय. याशिवाय दहा टक्के आरक्षण सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास जिल्ह्यांसाठी आहे, तर दहा टक्के महिलांसाठी आहे. पाच टक्के आरक्षण जातीनिहाय अल्पसंख्याक गटांना आहे, तर एक टक्का आरक्षण दिव्यांग व्यक्तींना आहे. आंदोलकांचा सर्वात जास्त विरोध स्वातंत्र्य लढ्यातल्या सैनिकांच्या कुटुंबियांना मिळत असलेल्या तीस टक्के आरक्षणाला आहे. तरुणांना गुणवत्तेवर नोकरी मिळत नाही, त्याउलट अयोग्य व्यक्तींना सरकारी नोकरीत भरती केलं जात असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. आंदोलकांचा दावा आहे की सध्या सत्तेत असलेल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या आवामी लीग पक्षाच्या समर्थकांनाच या आरक्षणाचा फायदा होतोय. हे आंदोलन गेल्या काही वर्षांपासून चालू होतंच, पण सुरुवात झाली ती दोन हजार अठरा साली विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. त्यानंतर दोन हजार वीस साली शेख हसीना यांच्या सरकारनं सर्वच प्रकारचं आरक्षण बंद केलं होतं. पण पाच जून दोन हजार चोवीस रोजी बांगलादेशातल्या हायकोर्टानं एका स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजानं केलेल्या अपीलवर सुनावणी करताना सरकारचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं. तेव्हापासून विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरले. हायकोर्टाच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं गेलं. एकवीस जुलैला बांगलादेशातल्या सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना पाच टक्के आणि अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांना दोन टक्के आरक्षण दिलं. पण त्यानंतरही असंतोष मिटण्याऐवजी उलट आरक्षणाविरोधी मोहिमेनं सरकारविरोधात आंदोलनांचं रूप घेतलं. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी अर्थात बी एन पी या विरोधी पक्षानं त्यांना पाठिंबा दिला. त्याविरोधात शेख हसीना यांचे समर्थक आणि आवामी लीग पक्षाशी संलग्न विद्यार्थी संघटनाही मैदानात उतरल्या आणि दोन्ही गटांमध्ये रस्त्यावर हिंसाचार वाढत गेला. पण खरा हिंसाचार सुरू झाला तो एका विधानाने. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी चौदा जुलैला एका पत्रकार परिषदेत केलेल्या एका विधानानं म्हटलं होतं की आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचा नाही तर मग तो रजाकारांच्या नातवंडांना द्यायचा का, असं विधान पंतप्रधान शेख हसीना यांनी केलं. आणि इथून जे वातावरण पेटलं त्यानंतर थेट पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा द्यावा लागला व स्वतःच्या देशातून पलायन करावे लागले. पण या एका वक्तव्यामुळे आंदोलनकर्ते आक्रोश का झाले तर बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान पाकिस्तानकडून लढणारे सैनिक रजाकार म्हणून ओळखले जायचे. एक प्रकारे बांगलादेशात हा शब्द देशद्रोही म्हणून शिवीसारखा वापरला जातो. शेख हसीना यांनी आरक्षणासाठी अपात्र असलेल्यांसाठी रजाकारांचे वंशज ही उपमा वापरल्याचं सांगत आंदोलक आणखी आक्रमक झाले. पण शेख हसीना कोणाचे वंशज आहेत तर शेख हसीना स्वतः स्वातंत्र्य लढ्याचे नेते शेख मुजीबुर रहमान यांची कन्या आहे. नोव्हेंबर दोन हजार आठ पासून म्हणजे सलग पंधरा सोळा वर्ष त्या बांगलादेशाच्या पंतप्रधानपदी आहेत. शेख हसीना यांच्या कार्यकाळात सुरुवातीला म्हणजे बांगलादेशनं आर्थिक प्रगतीही केली. बांगलादेशची अर्थव्यवस्था तेव्हा दक्षिण आशियातील सर्वात मजबूत अर्थव्यवस्था बनली. तेव्हा हसीना यांच्या पक्षानं सत्तेवर पकड आणखी मजबूत केली. गेल्या पंधरा वर्षात गोष्टी बदलल्या. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी शेख हसीना पुन्हा पंतप्रधान म्हणून निवडून आल्या. पण त्या निवडणुकीवर मुख्य विरोधकांनी बहिष्कार टाकला. बेरोजगारी, महागाई अशा समस्यांनी जनता वैतागली होती. यावर बांगलादेश लष्कर प्रमुख वकार उर झमान यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. ते म्हणाले, शेख हसीना यांनी राजीनामा दिलाय. अंतरिम सरकार स्थापन केले जाईल. सर्वांनी संयमी राहावे. आम्ही अध्यक्षांशी बोलू. तुम्ही हिंसाचार करणार नाही, आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे, असं बांगलादेश लष्कर प्रमुख वकार उर जमान यांनी म्हटलं. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.